पुढची बातमी बघूयात. माजी कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी Rohit Pawar यांना मानहानीची नोटीस धाडली आहे. Rohit Pawar यांनी x post करत या संदर्भात माहिती दिली. कोकाटे साहेब, तुमचा काळ आला होता पण वेळ आली नव्हती. मानहानीची एवढी काळजी होती तर पत्ते खेळलातच कशाला, अशा पद्धतीची x post Rohit Pawar यांनी केली. तर ही x post नेमकी काय आहे आपण बघूयात. तर आपल्या या x पोस्टमध्ये Rohit Pawar असं म्हणतात की माजी कृषी मंत्र्यांचा सभागृहामध्ये पत्ते खेळत असतानाचा video जगजाहीर केला म्हणून मला मानहानीच्या दाव्याची नोटीस आली आहे. कोकाटे साहेब, तुमचा काळ आला होता पण वेळ आली नव्हती, त्यामुळे एवढे मोठे कांड करूनही वाचलात. मानहानीची एवढी काळजी होती तर पत्ते खेळण्याचे कुटाणे केलेच कशाला? शेतकऱ्यांप्रती असलेला आपला कळवळा आणि आपण केलेले पराक्रम हे सांगण्याची वेगळी गरज नाही. तुम्ही पाठवलेली नोटीस मजेशीर आहे. नोटीस वाचून हसू आवरता आलं नाही, पण लक्षात ठेवा, पुराव्यांच्या शिवाय मी बोलत नाही. तुम्ही पत्ते खेळत होतात हे मी पुराव्यासकट proof केलं होतं आणि उद्या देखील पुराव्यासकट proof करेन.